आवर्जून उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा आपण दुगणीत वाढवलेली आहे. सर्व टाळकरी मंडळ, भजनी मंडळ उपस्थित आहेत. आणि आपले पत्रकार अण्णासाहेब साबळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे कार्यक्रम किती मोठा करायचा ते पत्रकाराच्या हातात असतं. कार्यक्रम मोठा करायचा की लहानच ठेवायचा आहे हे त्यांच्या हातात आहे. म्हणून या कार्यक्रमाला आता या ठिकाणी वरिष्ठ पत्रकार बोडके साहेब हे साबळे साहेब आले, म्हणजे या कार्यक्रमाचे नावलौकिक झालेलं आहे. मृदंग महर्षी सर्व उपस्थित आहेत. आता ज्यांचे नावं घ्यायचे राहिले त्यांच्यावर देखील माझं प्रेम आहे. ही जी पुरुष मंडळी या ठिकाणी जमलेली आहे, तुम्ही साक्षात पंढरीनाथ आहात, श्री विठ्ठल आहात, पांडुरंग आहात आणि ह्या महिला माता माऊल्या यांच्या रूपाने साक्षात देवी आहे. तुमच्या सर्वांच्या पवित्र चरणी माझा साष्टांग दंडवत आहे, प्रणिपात आहे. आपल्या संस्कृतीमध्ये काही देवता उपास्य आहेत. त्यामध्ये विष्णू परमात्मा आहे, भगवान शंकर आहेत, दत्तात्रय आहेत, प्रभू रामचंद्र आहेत आणि आदिशक्ती देवी आहे. या देवीला वेगळे वेगळे नावं आहेत, तत्व एकच आहे. कोणी पार्वती म्हणते, कोणी रमा म्हणते, कोणी रुक्मिणी म्हणते, कोणी सीतादेवी म्हणते, कोणी महालक्ष्मी म्हणते. महाराष्ट्रामध्ये पीठ आहेत, शक्तिपीठ. कोल्हापूरचं महालक्ष्मीचं शक्तिपीठ आहे, तुळजापूरचं शक्तिपीठ आहे, वणीदेवीचं शक्तिपीठ आहे आणि माहूरगड रेणुका देवीचं शक्तिपीठ आहे. असे देवीचे मुख्य ठिकाण आहे, शक्तिपीठ आहे.
म्हणजे लक्ष्मी कोल्हापूरची महालक्ष्मी. एकदा असं झालं की महालक्ष्मी आणि शनी महाराज दोघेही चर्चा करत बसले आणि चर्चा करता करता त्यांची चर्चा अशी सुरू झाली की आपल्या दोघांमध्ये कोण सुंदर आहे. लक्ष्मी माता म्हटल्या की मी सुंदर आहे, मी सुंदर आहे. शनी महाराज म्हटले नाही नाही, मी सर्वात सुंदर आहे. लक्ष्मी माता म्हणायचे मी सुंदर आहे, शनी महाराज म्हणायचे मी सुंदर आहे. असं करता करता त्यांचा वाद विकोप्याला गेला आणि म्हटले याचा न्याय निवाडा करण्यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ. बरं का स्वप्नील भाऊ, ब्रह्मदेवाकडे जाऊ म्हटले आपण याचा न्याय करण्यासाठी. दोघेही ब्रह्मदेवाकडे गेले, शनी महाराज आणि लक्ष्मी माता. आणि ब्रह्मदेवाला विचारलं की आमचा एक प्रश्न आहे. म्हटले काय प्रश्न आहे? की आमच्या दोघांमध्ये कोण सुंदर आहे? ब्रह्मदेवाने समोर बघितलं तर एका बाजूला महालक्ष्मी आणि एका बाजूला शनी महाराज. प्रश्न विचारणारे काही सामान्य माणसं नव्हते, विशेष आणि मोठ्या व्यक्तीच्या प्रश्नाचं उत्तर घाई गडबडीने देऊ नये बरं का, विचारपूर्वक दिलं पाहिजे, विचार करून उत्तर दिलं पाहिजे, प्रश्न जरी लहान असला तरी. मग ब्रह्मदेवाने विचार केला, हे प्रश्न विचारणारे साक्षात लक्ष्मी माता आहे, शनी महाराज आहे, हे काही सामान्य माणसं नाहीत, यांचं उत्तर म्हणजे घाई करून द्यायचं नाही. मग म्हणले असं करा, ब्रह्मदेवाने सांगितलं की तुम्ही दोघंही 100 पाऊल चालत चालत जा आणि 100 पाऊल परत चालत चालत या. दोघेही चालत चालत गेले, 100 पाऊल परत चालत चालत आले. पुन्हा विचारलं मग शनी महाराजांनी, आता सांगा कोण सुंदर आहे आमच्या दोघांमध्ये? ब्रह्मदेव म्हटले, शनी महाराज तुम्ही जाताना चांगले दिसता, आणि लक्ष्मीला सांगितलं की तुम्ही येताना चांगले दिसता. आता शनी गेल्यावर कोणाला बरं वाटणार नाही आणि लक्ष्मी आल्यावर कोणाला आनंद होणार नाही. म्हणजे प्रश्नाचं उत्तर जरा विचार करून द्यायचं असतं.
तर लक्ष्मी ही सर्वांना आवडते, जगदंबा माता ही सर्वांना आवडते, आई ही सर्वांना आवडते, आई सज्जनालाही आवडते आणि आई दुर्जनाला देखील आवडते. म्हणून आई जगदंबा माता ही सर्वांना आवडणारी आहे. जगदंबा मातेचा, तुळजाभवानी मातेचा कार्यक्रम आहे. महाराजांनी अतिशय सुंदर कार्यक्रम केला. आता एवढं चांगलं कार्य महाराज या ठिकाणी करतात, हे विद्यार्थी घडवतात, यांना संस्कार मिळतील. हे बघा, महाराजाजवळ राहिले विद्यार्थी, कीर्तनकार नाही झाले, वाजवणारे नाही झाले, गाणारे नाही झाले, पण कमीत कमी आई बापाची सेवा करणारे निश्चित होतील. नेमकं वनवा वानवा उणीव याचीच आहे की आई बापाची सेवाच होत नाही. आता आई बापाची सेवा केल्यानंतर त्याला पंढरपूरला जाण्याची गरज नाही, अयोध्या, काशी, मथुरा कुठंच जाण्याची.
माय बाप केवळ काशी,
पण ज्याला आई वडील नाहीत त्याचं सोडून द्या, पण ज्याला आई वडील हयात आहे त्याच्या हातात मोठी संधी आहे बरं का. आई वडिलाची सेवा करून आपलं भलं करून घेण्याची संधी आहे. ठीक आहे, आई वडिलासाठी नका करू त्यांची सेवा, पण कमीत कमी आपलं चांगलं व्हावं, कल्याण व्हावं यासाठी त्यांची सेवा करायची, कारण त्यांचा आशीर्वाद असतो. आई वडिलाची सेवा नाही, निघाले अयोध्येला. बरोबर रामचंद्र म्हणते, अरे तिकडं सर्व तीर्थ आहेत, सर्व क्षेत्र आहेत घरीच, आणि तू इकडं कुठं चाललास अयोध्या काशीकडे? म्हणून थोडा मोठ्यांचा आदर करा, आई वडिलांची सेवा करा, आणि हाच खरा परमार्थ आहे. जो समाजासाठी जगतो ना तोच खरा परमार्थ आहे.
बघा, घरावर जेवढं प्रेम असतं ना आपलं, तेवढंच गावावर पाहिजे. मग ती व्यक्ती नुसती घराची घरची राहत नाही, ते सगळ्या गावचे होऊन जातात. उलट घरच्या माणसापेक्षाही बाहेरचे गावातले माणसं जास्त प्रेम करतात. म्हणून महाराजांचं जे कार्य आहे त्यांना स्वतःसाठी काय नाही करायचं, सगळं आपल्यासाठी करायचंय. आपल्यासाठी ते धावपळ करतात, तडफड करतात. हे लहान लहान लेकरं त्यांना घडवतात आणि हे फार मोठं कार्य आहे. धोंडा महाराज एक वाक्य सांगायचे, परमार्थ कशाला म्हणावा? परमार्थ म्हणजे काय? देवाला पाणी घालणं, माळा घालणं, हे गंध लावणं, हा तर परमार्थ आहेच. पण एवढं केलं म्हणजे परमार्थ पूर्ण नाही झाला. मग परमार्थ शब्दाचा व्याख्या काय आहे? महाराजांनी व्याख्या केली परमार्थाची. माणूस जोपर्यंत समाजासाठी मरत नाही तोपर्यंत त्याचा परमार्थ ठरत नाही, अशी व्याख्या केलेली आहे. म्हणजे माणसाने दुसऱ्यासाठी जगलं पाहिजे आणि जो दुसऱ्यासाठी जगतो ना तो अमर होतो.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
दुसऱ्यासाठी देह समर्पित करणारी व्यक्ती, दुसऱ्यासाठी धावपळ करणारी व्यक्ती, जगणारी व्यक्ती ही जरी गेली ना तर ते मरत नाहीत बरं का, ते अमर होतात.
कट्टा घेऊन या ठिकाणी आलते. माझ्या जीवनात आईचं प्रेम काय असतं हे मला कदाचित नाही मिळालं, परंतु समाजाच्या माध्यमातून, बाबाच्या माध्यमातून मला खरंच आई वडिलाचं जे प्रेम असतं ते प्रेम तुमच्याच माध्यमातून नक्कीच मिळतंय. आणि भविष्यामध्ये मी रात्री कथेत सांगितलं, कोणी परमार्थ करणारा व्यक्ती असेल तर ते परमार्थ करण्याला आपण सर्वांनी पुस्ती देत चला.
कारण तो जर परमार्थापासून बाजूला झाला, कारण ज्ञानोबाराया तुकोबारायाला भाऊ बाबांना जो त्रास झाला तो त्रास आम्हाला होत नाही, हे त्रिकाल सत्य आहे. आम्हाला होत नाही तेवढा त्रास. एवढा त्रास दिला आमचा परमार्थ टिकेल की नाही सांगता येत नाही, परंतु याला आपण जर त्या ठिकाणी सपोर्ट दिला तर नक्कीच त्या जोशाने हे कार्य होत राहील. असं कार्य होण्याकरता तुमची गरज आहे. त्या ठिकाणी खेळत वरून आवर्जून एक व्यक्तिमत्व आमचे संजीव आहे. मी फक्त फोन केला, फोन कट होईपर्यंत लागन ती मदत करणारी व्यक्ती आहेत, आमचे काका आहेत. सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि स्टेट बँकचे मॅनेजर साहेब सगळ्यांच्या वतीने साहेब या ठिकाणी 2 मिनिट आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांच्या वतीने एक जण सर्वांच्या वतीने हा.
त्यांची हिंदी आहे, मराठी थोडीशी त्यांना कमी आहे, कारण
जसं जमन तसं
मराठी बोलू शकतो, फक्त थोडासा
थोडा थोडा.
बहुत हमारे जो दोस्त है, हमारे जो सहपाठी है, उनको जब तबादला होता है ना तो तनाव में आ जाते हैं, परेशान हो जाते हैं. लेकिन मैं ईश्वर की शपथ लेता हूं कि मुझे मजा आता है. क्यों? क्योंकि मुझे नए ठिकाने नए लोगों से मिलने का मुझे मौका मिलने वाला है. क्या सही है? और मैं यहाँ एक साल से हूँ. इसमें एक साल में मेरा अनुभव है कि मैं यहाँ के विभिन्न सुदूर जगहों पर मैं गया हूँ और मुझे ऑलमोस्ट सभी लोग जानते हैं. क्यों जानते हैं? क्योंकि लोग उसमें दिल को छूता हूँ. सर को मैंने तो दिल को छू दिया है सर. और मैं दावा करता हूं कि जब तक हम लोग रहेंगे, हम लोग एक दूसरे कनेक्ट कर, चाहे मैं मेरी पदस्थापना कहीं भी रहो. और मैं अपनी आपकी बैंक, मैं भारतीय स्टेट बैंक के बारे में बताता हूं कि आपकी जो बैंक है ना, बहुत बड़ा संस्था है. आप देखिए, एक छोटी सी आष्टा, देवलाली, धामणगांव, अमलनेर, ऐसे जगह में भारतीय स्टेट बैंक से शाखा है. क्यों है? क्योंकि स्टेट बैंक का खुद है कि आपके पास बैंकिंग सुविधा हो. जब भी नाम होना चाहिए स्टेट बैंक का तो कौन सा आना चाहिए? इंडिया बैंक होना, जो आपको प्यार से बोलते इंडिया बैंक. क्यों? क्योंकि आपका देश का बैंक और सरकारी बैंक. इससे आप लोग जुड़िए. और हम दावा करते हैं कि हम जैसे जो ब्रांच मैनेजर होते हैं ना, हम कहीं भी जाएंगे तो झंडा को स्टेट बैंक तो बुलंद करेंगे. कब? जब आप लोग हमारे साथ जुड़े रहेंगे. बहुत बहुत धन्यवाद. Thank you.
बहुत बहुत धन्यवाद सर जी, आप यहाँ आए और हम सब ग्रामवासी को मार्गदर्शन किया. आपका कोटी कोटी बधाई, धन्यवाद. यांनी एक वाक्य काल गोड सांगितलं, मानवी जीवन जगत असताना if money is lost nothing is lost, if your health is lost something is lost, if your character is lost then say everything is lost.
Something
या तत्वाचं आचरण करणारे, आहार सुद्धा कसा असला पाहिजे याची सगळी जाण त्या ठिकाणी त्यांना आहे. नक्कीच माझी एक रिक्वेस्ट, पुन्हा आपसे एक रिक्वेस्ट है सर जी, बैंक में जो लोग आते हैं वो सामान्य होते हैं, उनको सब मालूम नहीं पड़ता. आपका एक मैनेजर ऐसा वहाँ आदमी रखना चाहिए कि जिनको कुछ मालूम नहीं उनका सब कुछ उन्होंने करना चाहिए, जाके लोगों को परेशानी न हो.
बिल्कुल सर.
हा, लोकांना त्रास होऊ नये, कारण सर्वच लोकांना सर्व गोष्टी माहीत नसतात. मग यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, त्यांच्याकडे जा, ते परेशान होतात. म्हणून त्यांनी सांगितलं एक व्यक्तीची आम्ही नेमणूक केली. धन्यवाद. सर्वांचं प्रेम सहकार्य असंच त्या ठिकाणी राहू द्या. हा चालू असणारा उत्सव, या उत्सवाची आज कालेची कीर्तन सेवा प्रेममूर्ती गुरुदेव बाबांनी या ठिकाणी समर्पित केली. परंतु या सर्वांना आपल्याला प्रसादाची पंगत ज्यांची आहे ते आपल्या गावचे विद्यमान सरपंच अजित तात्या घुले. खरं तर तात्यांच्या वडिलाला म्हणजे आमचे पोपटरावजी घुले सर या ठिकाणी आहेत, त्यांचे बंधू, यांना थोडासा अटॅकचा झटका त्या ठिकाणी झाला. अशाही परिस्थितीमध्ये काही चिंता करू नका, बदल त्या ठिकाणी होणार नाही, पंगत त्या ठिकाणी तुम्ही करा आणि तुम्हाला पाहिजे ती करा. परंतु आम्हीच थोडंसं म्हटलं वातावरण अचानक चेंज झालं म्हणून त्या ठिकाणी स्वयंपाक त्यांच्याच सांगणीने तुमच्या आमच्या याने खूप सुंदर असा स्वयंपाक केलेला आहे. प्रत्येकाने प्रसाद घ्यायचा आहे. महिला मंडळीला खिचडीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. प्रसाद घेतल्या वाचून कोणी जाऊ नये ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे. जरी थोडासा वेळ झालेला असला तरी बाबांच्या मुखातून आलेला शब्द हा आपला कोट कल्याण केल्या वाचून राहणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो, कारण ते इथं येणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी ज्या ठिकाणी मला पाठवलंय आता तिथांचं वर्णन करून सांगणं ते बरं वाटत नाही, परंतु जवळजवळ 10-10, 5-5 हजार माणसं समोर कार्यक्रमाला असतात आणि अशा ठिकाणी स्वतःच्या जागेवर पाठवणारं व्यक्तिमत्व हे सामान्य नसतं, की बाबाच त्या ठिकाणी करू शकतात. त्यांनी सांगितलं मला बाकीचं नाही काय, पण मला माणसं सांभाळता येतात. नक्कीच हे कला त्यांच्याजवळ आहे. असंच प्रेम आमच्यावर, या गुरुकुलावर, या परिवारावर आपलं राहावं अशी आपल्याला सविनय प्रार्थना करतो. संपूर्ण शाळेचा स्टाफ या ठिकाणी आलेला आहे, त्यांचे धन्यवाद त्या ठिकाणी करतो आणि आजच्या कार्यक्रमाला याच ठिकाणी आपण थांबूया. शिवरात्री असते, शिवरात्रीला आपण सगळ्यांनी या. ज्यांना.